नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, दोनच दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनानं काही वेगवेगळे आदेश डायरेक्टर ऑफ एज्युकेशनला दिले आणि त्या अनुषंगानं विशेषतः इन हाऊस कोटा आणि त्यानंतर अल्पसंख्याक कोटा याबद्दल काही महत्त्वाचे बदल त्यांनी केलेले आहेत. त्या अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यामध्ये जो मुख्य विषय आहे तो अल्पसंख्याक कोटामध्ये नेमका झालेला बदल. आता वास्तविक पाहता बदल काय झालाय तेवढंच बघूया. यापूर्वी काय होतंय पाहण्यामध्ये काय अर्थ नाहीये. आता नेमकं अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं फायद्याचं काय असणार आहे ते इथं बघणं खूप गरजेचं असणार आहे किंवा संस्थांच्या दृष्टीनं देखील तितकंच ते महत्त्वाचं असणार आहे. कारण पूर्वी अप्लाय फॉर कोटा म्हटलं की सुरुवातीलाच तुम्हाला तो अर्ज भरावा लागत होता आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्याला पुन्हा संधी नव्हती. इतर विद्यार्थ्यांना मात्र ॲप्लिकेशन केलं की फेऱ्यामध्ये बदल बदल करण्यासाठी अर्ज भरला जातो, परंतु अप्लाय फॉर कोटा हे एकदाच होतं. त्याऐवजी आता विद्यार्थी मधल्या फेरीमध्ये देखील अर्ज करू शकतो. हा एक यातला महत्त्वाचा भाग आहे, तो कसा ते आपण बघूया. संस्था अंतर्गत कोटा भरत असताना शाळा व्यवस्थापनाला देखील फायदा यामध्ये आहे आणि विद्यार्थ्यांना देखील फायदा असणार आहे. म्हणजे अल्पसंख्याक कोटा हा कुणासाठी आहे, तर अल्पसंख्याक कोटा हा धार्मिक आणि भाषिक मायनॉरिटी ऑफ रिलिजियस आणि ज्याला आपण म्हणतो लिंग्विस्टिक यांच्यासाठी असणार आहे. म्हणजे इथं आले ख्रिश्चन असतील, जैन असतील, मुस्लिम असतील, पारशी असतील, शीख असतील किंवा बौद्ध असतील, ह्या ज्या काही सहा कॅटेगरी त्यांनी दिलेल्या आहेत या विद्यार्थ्यांच्यासाठी अल्पसंख्याक शाळांच्या मधून प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. आता इथं आपण जर पाहिलं तर अल्पसंख्याक कोटा जो असणार आहे तो संस्थेला किती दिलेला आहे त्यांनी, पन्नास टक्के आहे. संस्था याचा अर्थ त्या संस्थेचं अल्पसंख्याक दर्जा किंवा मान्यता प्राप्त जे काही शाळा असेल किंवा महाविद्यालय असणार आहे, ज्युनियर कॉलेज असेल, अकरावी बारावी चालून त्यांना पन्नास टक्के कोटा भरण्यास मुभा दिलेली आहे. आता हा कोटा भरत असताना नवीन बदल जो केलेला आहे तो काय आहे, तर ज्युनियर कॉलेज जे असणार आहे की जे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असणार आहे त्या अनुषंगानेच आपण फक्त आज चर्चा करतोय, हे आपण लक्षात घ्या. तर साधारणतः प्रवेश फेऱ्या जे चालणार आहेत ते एक, दोन, तीन, चार आणि शेवटची असणार आहे ती ओपन टू ऑल. आता यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की अल्पसंख्याक दर्जांच्या ज्या काही संस्था असणार आहेत त्यांच्या शाळा व्यवस्थापनाला गुणवत्तेनुसार पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी म्हणजे पहिल्या तीन फेरीपर्यंत गुणवत्तेनुसार विद्यार्थी भरण्यास मुभा आहे किंवा या जागा भरण्यास मुभा त्यांनी दिलेली आहे. म्हणजे त्याप्रमाणे ते भरू शकतील नियमानुसार. पण असं झालं म्हणजे हा एक पहिला भाग त्यांनी म्हटलंय की पहिल्या तीन फेरीपर्यंत गुणवत्तेनुसार तिथं विद्यार्थी संख्या भरली जाईल.
किंवा विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. परंतु महत्त्वाचं काय तर पहिली जी फेरी असणारी आहे त्या पहिल्या फेरीच्या अंती जर काही जागा शिल्लक राहिल्या असतील, काही जागा रिक्त आहेत, तर त्या जागा रिक्त ज्यावेळी असतील त्यावेळेस उर्वरित जागा प्रत्यार्पित करण्याची मुभा असेल. म्हणजे पहिल्या फेरी अंती जर काही जागा रिक्त राहिल्या असतील तर संस्थेला त्यांनी मुभा दिलेली आहे, म्हणजे त्यांनी तुम्ही ठरवायचं आहे की ज्या काही उर्वरित जागा असणार आहेत, म्हणजे ज्या शिल्लक राहिलेल्या असतील त्या प्रत्यार्पित म्हणजे सरेंडर तुम्ही करायच्या की नाही ही तुम्हाला मुभा इथं देण्यामध्ये आलेली आहे. आता असं झालं की फेरी दुसरी जी असणारी आहे या दुसऱ्या फेरीला समजा इथं अल्पसंख्याक विद्यार्थ्यांनी अर्ज केले. आता इथं सुद्धा जे काही सहा कॅटेगरी आपण सांगितलेल्या आहेत त्यामध्ये पण प्राधान्यक्रम किंवा विद्यार्थी संख्या बघून तुम्ही प्रवेश त्यांना ते देऊ शकता, ही नियमावली तुम्हाला माहीत असणारी आहे. तर दुसऱ्या फेरीला काही विद्यार्थ्यांनी समजा प्रवेश अर्ज भरला असेल, म्हणजे विद्यार्थ्यांचा अप्लाय टू कोटा मधून जर दुसऱ्या फेरीला जर अर्ज आले असतील तर प्राधान्यानं प्रथम त्यांना प्रवेश देणं बंधनकारक असणार आहे, म्हणजे त्यांना प्रवेश हा दिला गेला पाहिजे. नंतरच जागा सर्वसाधारणमध्ये प्रत्यार्पित करण्याची मुभा हे शाळा व्यवस्थापनाला असणारी आहे. म्हणजे इथं विद्यार्थ्यांना पुन्हा तुम्ही अर्ज अप्लाय टू कोटा करू शकता अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये, आणि इथं जर अर्ज प्राप्त झाले असतील दुसऱ्या फेरीला तर तिथं त्या शाळा व्यवस्थापनाला प्रवेश देणं हे बंधनकारक असणार आहे. आणि त्यातून जर काही जागा रिक्त राहिल्या असतील तर त्या सर्वसाधारणपणे म्हणजे ओपनमध्ये सर्वसाधारणमध्ये प्रत्यार्पित करण्याची मुभा असेल असं त्यांनी म्हटलंय. मुभा हा शब्द सगळ्यात महत्त्वाचा आहे, म्हणजे त्यांनी ठरवायचं आहे त्या शाळा व्यवस्थापनानं की नेमकं याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे. आणि पुन्हा सगळ्यात शेवटी त्यांनी म्हटलेलं हे विधान खूप महत्त्वाचं आहे. अल्पसंख्याक कोटा ज्या शाळांना आहे किंवा मान्यताप्राप्त अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी उर्वरित जागा प्रत्यार्पित करणे पूर्णतः संस्थेवर ते पूर्णतः ऐच्छिक असणार आहे. म्हणजे अल्पसंख्याक संस्थेवर कोणत्याही प्रकारचं बंधन असणार नाही. म्हणजे इथं त्या शिल्लक जागा प्रत्यार्पित करणं पूर्णतः कुणावर अवलंबून असणार आहे तर शाळा व्यवस्थापनावर ते अवलंबून असणार आहे, म्हणजे त्या संस्थेवर अवलंबून असणार आहे, त्यावर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही असं त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे. आपण जर महा F Y J C admissions dot in या वेबसाईटवर जर गेला तर तुम्हाला रूल्स म्हणून जो पार्ट असणार आहे नियम, त्यामध्ये तुम्हाला हे परिपत्रक बघायला मिळेल. म्हणजे कालच्याच तारखेचं ते परिपत्रक आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज करायला संधी आहे. म्हणजे इकडं प्रवेश कुठं मिळाला नाही तर अल्पसंख्याक कोट्यामधून देखील तुम्ही प्रवेशसाठी स्वतंत्र अर्ज दुसऱ्या फेरीला करू शकता. तिथं तुम्हाला गुणवत्तेनुसार प्रवेश दिला जाईल. म्हणजे ही जी बाब आहे ही विद्यार्थी आणि पालक आणि त्याचबरोबर संस्थे या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची असणारी आहे. धन्यवाद.